नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी RAHIM S K. 27 ऑगस्टची आत्ताची मोठी खबर. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मुंबई आझाद मैदानाकडे रवाना झाले. यावेळेसचे चित्रीकरण आपण पाहू शकता. प्रत्येक जिल्हा व तालुक्यातून हजारोंच्या संख्येत मुंबईकडे जाताना लाखोंच्या संख्येत मराठा समाज एकत्र. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.